ह्याच्यात वेळ का वाया घालवताय? ऐकतोय ना आता.
हे बघा, तुम्ही आम्हाला शिकवू नका, सभागृहाची वेळ वाया घालवणार आहे.
मागण्या मंजूर करा आणि पुढचं विनियोजन बिल घ्या. त्यांना बोलायचं नाही, आमची तयारी आहे.
लाज वाटत नाही म्हणतो आता बोलायला सांगणार आहे. कुठे लक्ष आहे तुमचे? मंत्री कुठे आहेत?
त्याला काय अर्थ आहे?
या मंत्र्यांचं ऐकून मी करू?
वडेट्टीवार साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण चालू करावं, चालू करावं आपण.
मंत्र्यांचं ऐकू का मी?
माझ्याकडे बघून बोला.
कोण लागले या मंत्री मला सांगणार आहे? हे बघा, तुम्ही मला सांगू शकत नाही. एक गिरीश महाजनजी विनंती आहे, असं तुम्ही मंत्री म्हणून जरा थोडी तरी त्या पदाला ठेवा.
वर प्रश्न उत्तर आहे चालू, प्रश्न उत्तर चालू आहे, त्याला काय अर्थ आहे?
विरोधी पक्षनेते, आपण चालू करावं.
उलट माझी सभागृहाला विनंती आहे, 4 वाजता गिलोटीन आहे, ह्याच्यात वेळ का वाया घालवताय? ऐकतोय ना आता.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय दादा, आपण बसलात, आपल्याचा आम्ही सन्मान करतो, परंतु आम्ही प्रश्नोत्तराची यादी काढली, त्यामध्ये आरोग्य विभागाच्या मंत्र्यांची वर काम आहे काय? आता बसून होते, एक मिनिट, आता बसून होते, आता 2 मिनिटापूर्वी ते गेले. अहो ऐका हो, तुम्ही बसा, मंत्री म्हणून जरा उभं राहून बोलू नका, तुम्ही जरा बसा. हो, हे काय काय चाललंय?
माननीय विरोधी पक्षनेते, आपण चालू करावं, चालू करावं. 4 वाजता गिलोटीन आहे, यामध्ये टाइम येऊ नये.
असा होत नाही. तुम्ही 10 मिनिटासाठी हे सभागृह स्थगित करा आणि मंत्री आल्यानंतर बोलवा. चार विषयाच्या संदर्भातली चर्चा आहे, 4 विभागाची, आणि त्यातले फक्त एकमेव मंत्री आहेत. दादा, तुम्ही म्हणताय तुमचा आम्ही हे करू, आदर करू, पण मला सांगा, विभागवार चर्चा होत असताना विभागवार जे विषय येतात, तुमच्या बजेटमधले जे विषय वेगळे असतात. अरे काय तुम्हाला अध्यक्ष महोदय, हे केवढे गंभीर आहेत. विरोधी पक्षनेत्यांनी या बजेटसाठी मी जवळपास 52 पत्र दिली माहितीसाठी, एकाही पत्राचं उत्तर सचिवांनी दिलं नाही. एवढी मस्ती यामध्ये आली आहे. 62 पत्र दिले अध्यक्ष महोदय मला विधान भवन बजेटसाठी. हे गंभीर आहे, हे गंभीरता आहे तुमची, गांभीर्य आहे तुम्हाला सभागृहाच्या कामाचं. अरे काय बोलावं आम्ही? आणि म्हणून
बोलू द्या. विरोधी पक्षनेते बोलतायत, बोलू द्या, बोलू द्या.
नाही, म्हणून हे गंभीर नाही. आम्हाला स्थगित, आमची मागणी अध्यक्ष महोदय, आपण जोपर्यंत मंत्री येत नाहीत तोपर्यंत
पण मागण्या मंजूर करा आणि पुढचं विनियोजन बिल घ्या. त्यांना बोलायचं नाही, आमची तयारी आहे.
विरोधी पक्षनेते आपण चालू करावं, चालू करा,
अरे 10 मिनिट, आता तर 10 मिनिट झाले होते की नाही.
चालू करावं, चालू करा,
तुम्ही तुमच्या बहुमताच्या बळावर जे करायचं ते करा. ही चाललंय या राज्यामध्ये, हेच चालू आहे. तुम्ही खरं म्हणजे
चालू आहे, चालू आहे,
करा ना, ही काय पद्धत आहे काय काम करायची?
चालू आहे गिरीश भाऊ, चालू आहे ते. विरोधी पक्षनेते आपण बोलत राहा, बोला आपण.
बोलवा म्हणून सूचना द्या ना.
मी
मंत्री येणार आहेत तोपर्यंत चालू करा.
विखे पाटील साहेब वरच्या सभागृहात आहेत, त्यांचा प्रश्न उत्तर तास संपल्यानंतर ते येणार आहेत. आदितीताईंना निरोप दिलेला आहे, ते येत आहेत.
नाही अध्यक्ष महोदय,
हा
ठीक आहे. आज ज्या पद्धतीनं तुम्ही सभागृहामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही वागताय, हे अधिवेशन होत असताना तमाम महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न आणि त्या प्रश्नाला न्याय म्हणजे जनतेला न्याय मिळावं अशी आमची अध्यक्ष महोदय इथे येणाऱ्या प्रत्येकांची इच्छा असते. अध्यक्ष महोदय, मी आता माहिती घेतली अध्यक्ष महोदय, किती खोटं बोलावं आणि रेटून बोलावं. महिला बाल कल्याण आणि आरोग्य विभाग, ग्रामविकास मंत्री महोदय इकडे लक्ष द्या. तुम्ही जे सांगितलं ना ते रेकॉर्डवरून काढून टाका, कारण आरोग्य मंत्र्याचा कुठलाही प्रश्न नाही, महिला बाल विकास मंत्र्यांचा कुठलाही प्रश्न वरच्या सभागृहामध्ये नाही. एवढं तरी करू नका हो. अख्खा महाराष्ट्र बघतोय. तुम्ही जे रेकॉर्डवर आणलं ना हे चुकीचं आणू नका, तुम्हाला विनंती आहे. हे खोटं बोललाय अध्यक्ष महोदय, हे काढून टाकणार आपण काढून टाकावं अशी माझी विनंती आहे आपल्याला. मी तुमच्याकडे माहिती देतोय, जर असेल सार्वजनिक बांधकाम खात्याचा आणि महिला बालकल्याणचे प्रश्न, कुठे गेलाय मंत्री? कुठे कुठे? अरे महिला हे यांच्याकडे आहे काय? आदितीकडे आहे. आदिती बांधकाम नाही, महिला बाल कल्याण म्हटलं मी नाही. महिला बाल कल्याण मंत्री आणि आरोग्य मंत्री.
झालं.
कामकाज नसून जर मंत्री गैरहजर राहत असतील अध्यक्ष महोदय, सभागृह कसं चालवायचं? आणि तुम्ही आम्हाला सांगणार आम्ही बहुमताच्या जोरावर मंजूर करून घेऊ? हे बघा, तुम्ही मला सांगू शकत नाही.
तुम्ही मला असे चालणार नाही, तुम्ही गपचूप बसलं पाहिजे. यांना दम द्या, मंत्र्याला दम द्या, यांना बसून बोलायची गरज नाही.
माननीय विरोधी पक्षनेते, आपल्याला विनंती आहे, आपण चालू करावं.
नाही, हे चूप राहायला सांगा यांना. मी बोलत असताना मधामध्ये हे कसे उभे होऊ शकतात?
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या निमित्तानं आहेत उपस्थित, आपण चालू करावं.
ही पद्धत आहे का तुम्ही सांगा? तिथे बसून त्या सर्वोच्च स्थानी बसून मंत्री, अरे मग मी काय खोटं बोलतो काय?
संबंधित मंत्र्यांना निरोप दिलेला येतील ते.
बोला, तुम्ही बोला, यांना बोलू द्या, मंत्र्यांना बोलू द्या.
विरोधी पक्षनेते,
अध्यक्ष महोदय, काही शिस्ती असावी लागते. करतात काय चाललंय सभागृह कसं चालवलंय आपण?
विरोधी पक्षनेते आपण चालू करावं.
अध्यक्ष, त्याला जागेवर जायला सांगा, त्याला जागेवर जायला सांगा. ही कोणती पद्धत आहे नवीनच? सदस्यांनी पुढे बसायचं, मंत्र्यांनी जागेवर आरडाओरडा करायचा, आपण सहन नाही केलं पाहिजे या पद्धतीनं.
विरोधी पक्षनेते आपण चालू करावं.
नाही नाही, एक गिरीश महाजनजी विनंती आहे, असं तुम्ही मंत्री म्हणून जरा थोडी तरी त्या पदाला ठेवा, वारंवार उभं राहू नका, तुम्हाला विनंती आहे. आता मी यांचा ऐकून सुरू करू, तुमचं ऐकून नाही, या मंत्र्यांचं ऐकून मी करू.
आपल्याला वडेट्टीवार साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण चालू करावं, चालू करावं.
मंत्र्याचं ऐकू का मी?
आपण माझ्याकडे बघून बोला,
कोण लागले या मंत्री मला सांगणार आहे जागेवर उभं राहून? अरे तुम्ही सूचना द्यायला पाहिजेत, मला सांगतायत.
चालू करावं, चालू करा. 4 वाजता गिलोटीन आहे. विरोधी पक्षनेते विनंती आहे, आपल्याला कन्क्लूड करा.
हे बघा, तुम्ही आम्हाला शिकवू नका, सभागृहाची वेळ वाया घालवणार आहे. त्या मंत्री कुठे आहेत? लाज वाटत नाही म्हणतो आता बोलायला सांगणार आहे. कुठे लक्ष आहे तुमचे मंत्री कुठे आहेत?
विजय वडेट्टीवार सभागृहात बोलत असताना समोर एकही मंत्री उपस्थित नव्हता. आरोग्याच्या विषयावर बोलत असताना आदिती तटकरे ह्या आरोग्याच्या मंत्री आहेत आणि त्या सभागृहात उपस्थित नव्हत्या. तेव्हा वडेट्टीवार म्हणाले की आम्ही जो विषय मांडतोय, जो प्रश्न मांडतोय त्याचं उत्तर कोण देणार आणि ते कोण ऐकणार? इथे एकही मंत्री उपस्थित नाहीये, तर सभागृहात राहायचं कशाला, सभागृहात बोलायचं कशाला? अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला विनंती करतो की हे सभागृह 10 मिनिटांसाठी जोपर्यंत मंत्री येत नाही तोपर्यंत तहकूब करा. असं म्हणताच अजित पवार उठले आणि वडेट्टीवारांना म्हणायला लागले की तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही जा, नाहीतर बसा, तुम्ही तुमचे प्रश्न मांडा, मी आहे ना इथे. तुम्हाला जर बोलायचं तर बोला, नाही तर तुम्ही इथून जाऊ शकता, सभागृहाचं काम चालू द्या. रोजच्या सारखा आजही सभागृहात गोंधळ पाहायला मिळाला. अजित पवार आणि विजय वडेट्टीवारांमध्ये खडाजंगी चांगलीच पाहायला मिळाली होती. विजय वडेट्टीवारांनी जे प्रश्न उपस्थित केले की सभागृहात मंत्री नसताना आम्ही प्रश्न कोणासमोर मांडायचे आणि का मांडायचे, तर यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.